हाय फ्रेंड, कशा आहात? स्वागत आहे माझ्या चॅनलवर तुमचं. बघा, मी आज एक नवीन असं रेसिपी घेऊन आले जे लहानांपासून मोठ्यांना सगळ्यांनाच आवडतं आणि शुगरसाठी, ज्यांना शुगर आहे त्यांना खूप उपयुक्त असतं हे. म्हणजे भेंडी, आपली कवळी भेंडी जर सकाळी उपाशीपोटी खाल्ली तर शुगर कमी होतं. बघा, आता मी भेंडी फ्राय मसाला करणार आहे, म्हणजे मसाला भेंडी फ्राय असं करणार आहे. बघा, आता ह्या सगळ्या कवळ्या छान भेंड्या मी घेतलेल्या आहेत. पाठीमागचं आणि पुढचं दोन्ही कट करायचं आहे आणि सेंटरला एक असं सुरीनं आपल्याला कट मारायचं आहे. बघा, आता व्हिडिओ खूप मोठा होईल म्हणून मी एखादं दुसरं दोन असं दाखवते आणि बाकीचे सगळे कट करून घेते आणि मग तुम्हाला दाखवते. बघा, हे असं सगळं मी कट करून घेतलं आहे आणि इथं आपल्याला आता मसाला तयार करायचा आहे त्याचा. आता इथं आपल्याला शेंगदाणे भाजून त्याचं छान असं बारीक कूट करून घ्यायचं आहे मिक्सरला. हे बघा, एवढं घेतले मी, जवळजवळ एक वाटी होतं ते. आता ह्यामध्ये फक्त आपल्याला लाल तिखट घालायचं आहे आणि थोडंसं तेल घालायचं आहे, 1 चमचा किंवा 1.5 चमचा. हे घरगुती लाल तिखट आहे. आता तेल घालायचं आहे आपल्याला थोडंसं, 2 चमचे एवढं. आणि हे सगळं एकदा आपल्याला मिक्स करून घ्यायचं आहे. आता चमच्यानं किंवा हातानं सगळं व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे. बघा, आता हे मिक्स केले. आता ह्यामध्ये आपल्याला बाकीचे मसाले ॲड करायचे आहेत. हळद, लाल शिमला मिरची पावडर घालून घ्यायचं आहे आणि दुसरं तुम्हाला जिरं वगैरे आणि काही घालायचं असलं, तीळ वगैरे, ते तुम्ही घालू शकता ह्यामध्ये. बघा, आता हे परत आता आपल्याला सगळं मिक्स करायचं आहे व्यवस्थित. आता बघा, आपल्याला व्यवस्थित सगळ्या भेंडींच्यामध्ये हे भरून घ्यायचं आहे असं. हे बघा, व्यवस्थित असं भेंडी ओपन करून आपल्याला हे भरून घ्यायचं आहे. आणखीन एक मी तुम्हाला दाखवते बघा भरून. हे बघा, असं हे ह्या पद्धतीनं आपल्याला भरून घ्यायचे आहेत. सगळे भेंडी व्यवस्थित भरून घ्यायचे आहेत. बघा, हे बघा, असं भरलं गेलं पाहिजे. हे बघा, आता छान असं भरून घेतले मी सगळं. आता जो आपला वाळला मसाला राहिला आहे तयार करून घेतलेला, त्यामध्ये थोडंसं पाणी घालून बेटर तयार करून घ्यायचं आहे. जास्त पण घालायचं नाही आहे पाणी. आणि जो कोण चॅनलला नवीन असेल तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करून घ्या. अशाच रोज नवीन छान असं टेस्टीदार रेसिपी मी तुमच्यासाठी आणत जाईन. आणि रेसिपी कशी वाटली हे सुद्धा कमेंटमध्ये मला नक्की सांगा. बघा, आता हे आपण बेटर तयार करून घेतलेलं आहे, ते साईडला ठेवायचं आहे. आता तेलही गरम झालेलं आहे पॅनमध्ये. मीठ चवीपुरतं टाकायचं आहे आणि कांदा आपल्याला ह्यामध्ये घालायचा आहे. आणि कांद्यासोबतच लगे आपल्याला लसूण चेचून घेतलेला आहे मी 7 ते 8 पाकळ्या, ते ह्यामध्ये घालायचं आहे. बघा, लसणाचा ठेचा. आता हे दोन्ही छान परतून घ्यायचं आहे आपल्याला.
हे बघा, छान आता खरपूस रंग येईपर्यंत भाजून घ्यायचा व्यवस्थित. बघा, आता जे बेटर करून घेतलेलं आहे ते ह्यामध्ये ॲड करायचं आहे आता आपल्याला आणि ह्याला पण छान असं त्यामध्ये मिक्स करून घ्यायचं आणि हा कच्चा मसाला सगळा भाजला गेला पाहिजे तेलामध्ये छान असं सगळं मिक्स करून आणि साईडला तेल सुटेपर्यंत आपल्याला ह्याला छान परतून घ्यायचं आहे आणि भाजून घ्यायचं आहे. बघा, हे बघा, छान असं तेल सुटलेलं आहे म्हणजे आपला मसाला छान भाजला गेलेला आहे. आता सगळ्या भेंडी आपल्याला ह्यामध्ये घालून द्यायचे आणि एकदा व्यवस्थित परतून घ्यायचं. बघा, छान असं सगळा मसाला सगळ्या भेंडीला लागला गेला पाहिजे असं छान परतून घ्यायचं आहे. वा, आता हे सगळं व्यवस्थित परतून झालं की बघा, ते ज्या मसाल्याचं थोडंसं प्लेटमध्ये राहिलेलं, फक्त थोडंसंच, एक वाटी पण पाणी घातलं नाही आणि अर्ध वाटी पण नाही, एकदम किंचित थोडंसं पाणी घालून आपल्याला हे झाकण ठेवून 7 ते 8 मिनटं छान मीडियम फ्लेमवर वाफवून घ्यायचं आहे. बघा, आपली छान भेंडी पण शिजली गेली आणि फ्राय पण झाली मस्त खरपूस रंगावर आणि मसाला पण छान भाजला गेला. वास खमंग येतोय. तुम्ही सुद्धा नक्की ट्राय करून बघा. बघा, कसली भारी आपली छान मसाला भेंडी फ्राय झालेली आहे. भाकरीसोबत किंवा चपातीसोबत किंवा फुलक्यांच्या सोबत खाण्यासाठी खूप छान असं टेस्टीदार मसाला भेंडी झालेली आहे. असंच तुम्ही जर घेऊन खाल्लात तरी खूप छान टेस्ट येते. नक्की ट्राय करा तुम्ही. हे बघा, आता छान आपण गार्निशिंग करून घेऊया मस्त असं. बघूनच खाण्याची इच्छा होत होती, इतकं छान मस्त वास येत होता. आणि व्हिडिओ पूर्ण बघितल्याबद्दल thank you.